Hello hello hello. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुनश्च एकदा तुमचं स्वागत आहे एका छोट्याशा अपडेटसह. तर ते अपडेट मी तुम्हाला तुमच्यापर्यंत लगेच पोहोचवतोय. चला, तुम्ही बघितलं असेल नऊ सप्टेंबरला आपला एक जॉब फेअर ठाण्यामध्ये झालेला होता. तर बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं संधी होती, सर आम्हाला ही संधी परत भेटेल का, अशा भरपूर जणांचे मेसेज आलेले होते, कॉल आलेले होते. तर आपल्या ठाण्यामध्ये फ्रेशर्सला परत एकदा मोठी जॉब फेअरची संधी देण्यात आलेली आहे. त्याचे अपडेट आपण जाणून घेणार आहोत विद्यार्थ्यांनो. तर नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, हा जॉब फेअर काय आहे, कशाच्या संदर्भात आहे, मी पुनश्च एकदा तुम्हाला काही मिनिटांमध्ये माहिती सांगतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा काही महत्त्वाची संधी देण्यात माहिती देण्यात आलेली आहे, त्याबद्दलही तुम्हाला पटकन क्विक सांगतो. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थ्यांनो, जर आपण माहिती बघितली, पटकन सांगतो, महत्त्वाचं आहे जेणेकरून तुम्ही नीट क्लिअर करू शकतात आणि योग्य माहिती घेऊ शकतात. बघा, कोटक स्काय बँकर्स प्रोग्राम, तर वय वय बेसिक रिक्वायरमेंट काय आहे किंवा बेसिक गोष्टी काय आहे ते नीट लक्षात घ्या, त्या डोळ्यासमोर नीट लक्षात घ्या, महत्त्वाची माहिती तुम्ही जाणून घ्या. पहिले बेसिक काय पाहिजे, तर वय पंचवीस वय पंचवीस वर्ष किंवा त्यापेक्षा कमी पाहिजे. शिक्षण सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थ्यांनो, तर शिक्षण ग्रॅज्युएशन पाहिजे, ग्रॅज्युएशन पन्नास टक्क्यासहित, बस एवढंच महत्त्वाचं आहे, बरोबर. दोन अटी पहिले तुम्ही फुलफिल करा, सगळ्यात महत्त्वाचं मी सांगतो. तर वय पंचवीस पेक्षा पंचवीस किंवा पंचवीस पेक्षा कमी आणि तुमचं ग्रॅज्युएशन, ते बी कॉम असू द्या, बी एस सी असू द्या, बी टेक असू द्या किंवा तुमचं इंजिनिअरिंग असू द्या, A B C S whatever, B Com B A whatever, B S C, जर तुम्ही कोणत्याही शिक्षणामध्ये तुमचं पन्नास टक्के कंप्लीट आहे, हे सर्वसाधारणपणे मोडकं तोडकं म्हणणार नाही, मात्र तुम्हाला फंक्शनल इंग्लिश म्हणजे जे डेली रुटीनमध्ये वापरलं जातं. समजा तुम्हाला एखादा कॉल आला, बरोबर, एखादा कॉल आला आणि तुम्ही ते कॉल अटेंड करतात, do you speak in English, म्हणजे जे व्हर्बल पद्धतीने विचार बोललं जातं विद्यार्थ्यांनो, ते ते इंग्लिश तुम्हाला आलं पाहिजे. तर तुम्हाला विद्यार्थ्यांनो शंभर टक्के प्लेसमेंट किती तारखेला, मी परत एकदा सांगतो विद्यार्थ्यांनो, शंभर टक्के प्लेसमेंट, तारीख एकदा कन्फर्म करतो आपल्या दोनच मिनिटं. महत्वाचा जो काही जॉब फेअर आहे विद्यार्थ्यांनो, कुठे आहे, कशा स्वरूपात आहे, त्याची सर्व माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, नीट लक्षात घ्या. तर आपला जॉब फेअरची तारीख आहे विद्यार्थ्यांनो चोवीस सप्टेंबर, नीट लक्षात घ्या, चोवीस सप्टेंबर कोणत्या पत्त्यावरती जायचंय तुम्हाला ते पण सांगतो. दोन हजार पंचवीसला सर्वात मोठा जॉब फेअर कोणत्या गोष्टीसाठी, त्या दिवशी मी जास्त डिटेल नव्हतं सांगितलं, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांचे डाऊट्स पण आलेले होते, ते पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो विद्यार्थ्यांनो, जेणेकरून तुम्हाला क्लिअर होईल. आणि जे विद्यार्थी आता लाईव्ह स्वरूपामध्ये आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपली उपस्थिती दाखवा. बघा, कोटक स्काय बँकर्स प्रोग्राम, तुमचा हा program career twenty four seven plus Kotak Mahindra bank हा एकत्रित पंचेचाळीस दिवसाचा प्रोग्राम केला जातो विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? तर याच्यामध्ये तुम्हाला काय महत्वाचं आहे, तुम्हाला hundred percent as a assistant manager पदापर्यंत तुम्ही पोहोचू शकतात. तीस दिवस virtual training program career twenty four seven कडून केलं जाईल आणि पंधरा दिवसाचं फेस टू फेस प्रोग्राम तुम्हाला कोणाकडून दिला जाईल, कोटक महिंद्राकडून. मात्र याच्यासाठी तुम्हाला कुठे जावं लागेल, परत एकदा सांगतो, जॉब फेअर दोन हजार पंचवीसचा फ्रेशर्स लोकांना जास्त संधी आहे. परत एकदा सांगतो, फ्रेशर्स लोकांना ही संधी आहे. पंचेचाळीस दिवसात एक प्रॉपर ट्रेनिंग करा, चांगला बँकर बना आणि व्हर्च्युअल रिलेशनशिप मॅनेजरसाठी असिस्टंट मॅनेजर बनण्याची तुम्हाला संधी आहे विद्यार्थ्यांनो. कुठे जायचं मी परत एकदा सांगतो, Kotak Mahindra bank limited, Kotak Mahindra bank लिमिटेडचं आपलं ऑफिस आहे, आहे त्याचा पत्ता लिहून घ्या, तर थर्ड फ्लोअर, नेपच्यून एलिमेंट, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, वागळे इस्टेट, ठाणे वेस्टमध्ये आणि ईस्टमध्ये या जॉब फेअरचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तुमच्यापैकी जे जे विद्यार्थी असतील इलिजिबल आहेत, इलिजिबिलिटी तीनच आहे फक्त, काय तुमचं वय पंचवीस आणि पंचवीस पेक्षा छोटं, पंचेचाळीस दिवसाचा प्रोग्राम आहे, ग्रॅज्युएशन कशातही असू द्या, मात्र पन्नास टक्के तुम्हाला तिथं पाहिजे. तुम्हाला तीन गोष्टी पाहिजे, तुमच्याकडे एक पासपोर्ट, पासपोर्ट साईज तुमचा कलर फोटो, त्यानंतर तुमचा आधार कार्ड आणि पॅन कार्ड आणि ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट, ते तुम्हाला प्रॉपर अपडेट करणं गरजेचं आहे. कुठं करायचं आहे विद्यार्थ्यांनो, तर बघा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे. फॉर एक्झाम्पल मी माझा नंबर टाकला इथं, समजा मी माझं टाकलं, बरोबर, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देण्यात आलेली आहे विद्यार्थ्यांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देण्यात आलेली आहे, त्या लिंकवर जर तुम्ही क्लिक केलं, आता इथं मी माझा नंबर टाकलाय, बरोबर, समजा मी टाकलं तर लगेच मला ओटीपी येतो तिथं, ओटीपी आला, ओटीपी वरती एकदा क्लिक केलं तर तुमचं नाव, बाकीची माहिती ही प्रॉपर पद्धतीने प्रोसीड करा. आलं लक्षात? काही अडचण येत असेल तर तुम्ही ह्या नंबरवरती काय करू शकतात, संपर्कही करू शकतात. काय वाटलं का सर ह्या या ठिकाणी माझा हा अनुभव आहे अशा प्रकारे, तर त्या प्रकारे तुम्ही काय करू शकतात, प्रोसीड करू शकतात. मी पुनश्च एकदा सांगतो, अडचण येत असेल तर मला संपर्क करा, मी तुम्हाला मदत करेल. छोटे छोटे काही डाऊट, पण वय पंचवीस आणि पंचवीस पेक्षा कमी फ्रेशरसाठी आणि पंचेचाळीस दिवसाचा प्रोग्राम आहे विद्यार्थ्यांनो. मी तारीख परत एकदा सांगतो, तारीख आहे तुमची चोवीस सप्टेंबर, चोवीस सप्टेंबर सकाळी दहा ते वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा ते पाच या वेळामध्ये हा जॉब फेअर तुम्ही अटेंड करू शकतात. वॉक इन इंटरव्ह्यू प्रॉपर आहे, तर चांगल्या प्रकारे तुम्ही तयारीला एक गती द्या, योग्य प्रमा प्रमाणात गती द्या. व्हर्च्युअल रिलेशनशिप मॅनेजरसाठी ही पोस्ट आहे. पंचेचाळीस दिवसाचा प्रोग्राम, नीट लक्षात घ्या, पंचेचाळीस दिवसाचा प्रोग्राम, कुठलीही फसवणूक नाहीये. तुम्हाला फक्त डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक देण्यात आलेली आहे त्याच्यावर जायचं आहे. तीस दिवसाचा virtual training program career twenty four seven कुठं केलं जाईल. त्याच्यामध्ये ढोबळ मानाने तुमचं मॅथ्स, रिझनिंग याचं स्किल जे आहे ते दहावी बारावीचं जे काय असतं ना त्या लेवलचं तुम्हाला काय केलं जातं, इव्हॅल्युएट केलं जातं. आणि एकदा तिथून झालं का ते तुम्हाला हा तीस दिवसाचा प्रोग्राम कंप्लीट करायचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला finance, insurance related basic knowledge दिलं जातं. आणि एकदा ते झालं रे झालं, मग त्यानंतर तुम्हाला पंधरा दिवसाचा एक इंटर्नशिप प्रोग्राम आपल्या कोटक महिंद्रा बँकेकडून दिला जातो. आणि तुम्ही चार लाख रुपयाच्या किंवा साडेतीन ते चार लाख रुपयाच्या जॉबसाठी एलिजिबल होता पंचेचाळीस दिवसात. तर लगेच जा, फॉर्म भरा आणि चांगली तयारी करा. काही अडचण येत असेल तर मला मेसेज करा शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती. तर आता घेतोय रजा. टेक केअर. जय.